नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मी त्यांना फोन करतो, तुम्हाला एक बंधू नाही, मी पण बंधू आहे आणि थांबतील म्हणजे. ते राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब, माझे जवळचे सहकारी, मी सत्तेत असलो नसलो तरीसुद्धा माझ्याबरोबर राहिलेले उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, आत्ताच 10 मिनिटापूर्वी, अर्ध्या तासापूर्वी नामदार केसरकर साहेब गेले. त्याचे केसरकर साहेब सगळ्यात मोठं कृषी प्रदर्शनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की काय घेऊन जायचं लोकांनी. तर आपण राहीबाई पोपरे या देशातल्या बीजचा जन्मदाते आहेत, त्यांना पद्मश्री पदवी दिलेली आहे. त्या पद्मश्री पोपरे मॅडम, तानाजी पाटील, बंडोपंत, आता माझ्या अगोदर बोललेला आक्रमक मच्छिंद्र सकटे, शेतकरी सेनेचे धनंजय जाधव, योगेश जानकर, खास करून उपस्थित असलेले प्राथमिक शिक्षक संघाचे नेते राज्याचे ते संभाजीराव थोरात, कृष्णअण्णा, नंदकुमार पाटील, अर्जुन पाटील, मोहन नाना, तानाजी पाटील, अमोल बाबर, सुहास बाबर. खरं बघायला गेलं तर मी थोडं भारावून गेलोय. भारावून गेलोय म्हणजे माझ्यावर जे संकट आलं त्याच्यावरून मी भारावून गेलेलो नाही. पण जे मी राजकारणात आल्यानंतर मला दुष्काळी भागाचे ते सगळे कष्ट बघितल्यानंतर आज लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितल्यानंतर मी भारावून गेलो.
साहेब, आज मी 5 मिनिटं फक्त त्या प्रदर्शनाच्या दृष्टीने बोलतो. किती प्रगती होती पाणी आल्यानंतर. आमच्या गावामधनं संक्रांतीला ऊस आणायला कराड तालुक्यात जायला लागलं. आता उदाहरण म्हणून सांगतो, विट्याच्या हद्दीत एक उपनगर आहे गांधीनगर म्हणून. त्या गांधीनगरमध्ये पृथ्वीची निर्मिती झाल्यापासून एक ऊसाचं सुद्धा कांड लागलेलं नाही. आणि त्या गांधीनगरमध्ये आज 10 ते 12 कोटी ऊसाचं बिल येतं. प्रगती काय असती? तुम्हाला वेळ नाही, कोणा ज्या वेळेला पुढच्या वर्षी कृषी प्रदर्शन का भरवू त्यावेळेला तुम्हाला शेतीचा नाद असो अगर नसो, मी तुम्हाला खास बोलवेन. आणि मागं सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर 600 ते 700 खिलार जनावर आहेत, एवढी देखणी आहेत. कोण 25 लाख किंमत सांगतोय, कोण 40 लाख किंमत सांगतोय, असे खिलार जनावर आहेत. तुम्ही इकडचे सगळे स्टॉल बघितले तर इथल्या शेतकऱ्यांनी पिकवलेलं सगळं त्यात ठेवलेलं आहे. दुसरं वैशिष्ट्य सांगतो की यात मतदारसंघाचं, पूर्वीच्या काळी या मतदारसंघ दुष्काळी असताना आमचे लोक गिरणी कामगार म्हणून मुंबईला जायचे आणि गोदीत हमाली करायची. यांत्रिकरण झालं, गोदी बंद पडली. एका संपानं गिरण्या बंद पडल्या. पण आमचे माणसं सामर्थ्यवान, जिद्दीची, त्यांनी सोन्या चांदीचा व्यवसाय निवडला. साहेब, तुम्हाला सांगायला हरकत नाही, सोन्या चांदीचा व्यवसाय असा अचानक आला नाही.
सुरुवातीच्या काळात काही विशिष्ट समाजाचे सोन्या चांदीची दुकान असायची. सोनं गाळायसाठी त्यावेळेला काही यंत्रणा नव्हती. कोळसा दगडी फोडायला लागायचा आणि ते मुशीवर काम करायला लागायचं. हे आमची तगडी माणसं, त्यामुळं त्यांना ते काम देण्यात आलं, विश्वास बसला आणि त्यांनी त्यांच्याकडे सुपूर्द केलं. आज देशामधल्या कुठल्याही भागात शंभूराजेंनी बघितलंय, उदय सामंत साहेबांनी बघितलंय, मुख्यमंत्र्याच्या वरती जातील त्यावेळेला प्रत्येक देशातल्या प्रत्येक भागामध्ये माझ्या मतदारसंघातली माणसं आहेत.